नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की सोलापूर कांदा मार्केटमध्ये कशा पद्धतीने आवक आहे आणि बाजारभावाची परिस्थिती काय आहे. जर कालचा जो बाजारभावाची परिस्थिती होती तेवढाच होता, अकराशे बाराशे तेराशे रुपयापर्यंत बाजारभाव काल होते आणि कालची आवक ही जास्त होती. सोमवार असल्यामुळं सगळेजण तुमच्या लक्षात आला असेल की हमखास सोमवारी आठवड्यातले दोन दिवस हे आवक आपल्याला जास्त दिसून येतात. कधी सुरुवातीला सोमवारी एक आणि शनिवारी एक, अशा आठवड्यातले हे दोन दिवस शनिवारी आणि सोमवारी आपल्याला आवक जास्त दिसून येते कधीही, कारण भरपूर लोक जे रविवारी होल्ड केलेले असतात ते सोमवारी कांदे आपले मार्केटमध्ये आणत असतात. आणि कालची जी बाजारभावाची स्थिती होती ती बाराशे तेराशे होती आणि एखादी वक्कल किंवा दोन तीन वक्कल जे गेलेले आहेत ते पंधराशे रुपयेपर्यंत गेले होते. पण सांगायचं झालं तर कालचे जे बाजारभाव आहेत मला कमेंट करा. काल तर मी नव्हतो, पण बाराशे साडेबाराशे तेराशे असा एक नंबर बाजारभाव गेला होता. कमेंट करा. आणि आजची जी आवक आहे ती कमी आहे. आज आवक एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. सोलापूर जिल्ह्यात काल रात्री आणि सकाळी पण भरपूर पाऊस झालेला आहे. आजूबाजूच्या तालुक्यामध्ये पण भरपूर पाऊस झालेला आहे. पावसाचा काही प्रभाव आपल्या सोलापूर कांदा बाजारभावावर पडतोय का, त्याचा काही परिणाम आहे का? आणि आवक तर घटलेली आहे सध्याला, आवक तर एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे, पण बघूया काय बाजारभावाची परिस्थिती आहे. आता आपण लिलाव सुरुवात झालेली आहे, दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत लिलावाला सुरुवात होऊन. आठशे पंच्याहत्तर रुपयेपर्यंत असा हायेस्ट कांदा मी बघितलेला आहे. आठशे पंच्याहत्तर रुपयेपर्यंत बाजारभाव आता गेलेला आहे. अनिल कोळे, हाय अनिल. हा अनिल, गुड मॉर्निंग. विकी बरोबर एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. सोमवारी आणि शनिवारी जास्त करून आवक हे आपल्याला वाढलेले दिसत असतात, कारण रविवार सुट्टी असल्यामुळं आवक जास्त होतोय. आणि आज कांदा बाजारभाव कसा आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे.
सात सौ पच्चीस, आठ सौ पच्चीस, आठ सौ बत्तीस, आठ सौ बत्तीस
निकट माल चांगला ए गव्हाना.
आठ सौ बत्तीस रुपये, चार पचास रुपये, आठ सौ पचास, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये.
हा ये देखो कलर.
बघा, बरेच कांदे पिवळे पडत आहेत, ओले दिसत आहेत. पावसाचं वातावरण असल्यामुळं कांदा आपला खराब होत आहे. आठशे पन्नास रुपये असा हायेस्ट कांदा गेलेला आहे. बघूया अजून पुढच्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये कुठंपर्यंत कांदा बाजारभाव जाणार आहे.
ग्यारह पचास, ग्यारह सौ पचास रुपये,
एसटी मालक.
बारह रुपये, बारह रुपये, बारह रुपये.
हा ये बोला काय ये बोला काय.
बरं, हे फक्त सात जणांनी लाईक केलेलं आहे, लाईक करून घ्या, विनंती आहे सर्वांना.
अरे वारे वारे.
ग्यारह रुपए कर रहे
हाँ, ये सात वाले थे.
अरे बोलो, आठ सौ, नौ सौ, नौ सौ रुपए, नौ सौ
पाच आहे इथं.
नौ सौ रुपए जाते.
राहुल.
अरे.
बरं, कांदा बघू शकता, नऊशे रुपये बाजारभाव चालू आहे.
आठ सौ रुपये, आठ सौ रुपये जाऊ दे.
रिव्हर्स आलेला आहे, कांदा खराब पडलेला आहे. लहान मोठे कांदे मिक्स आहेत. आठशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. बघूया त्याच्या पुढं गोलटा गोलटी कांदा आहे, गोलटी कांदा आहे, कसा जातोय बघूया.
पाच सौ रुपये, पाच सौ रुपये, पाच सौ रुपये.
हाँ, ये वाला कहना.
ओके, गोलटी कांदा पाचशे रुपये गेलेला आहे. तिकडे पलीकडे कदम यांचा लिलाव चालू आहे, त्यांचा पण लिलाव बघूया. बरं, हा कांदा गेलेला आहे बघा अकराशे रुपये. अं, किती, सॉरी सॉरी एक मिनटं. अं, हा बाजूचा तर अं, आठशे रुपये गेला होता. ते परत अं, लहान मोठे कांदे मिक्स पडलेत म्हणून सातशे रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि हा बाजूचा बहुतेक नऊशे रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा कांदा बघूया. तिकडं कदम यांच्याकडे जाऊया, तिकडचा लिलाव बघूया आपल्याला. आज चार पाच आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव आपल्याला बघायचा आहे. पाऊस पडला होता, पावसाचं वातावरण आहे आणि आवक ही मात्र एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे.
साडेपाच सौ रुपये, साडेपाच सौ रुपये, साडेपाच सौ रुपये इकडे.
ओके, महेश मार्केटमध्ये आहात? हा, मी तीन नंबर गाड्यामध्ये आहे कदम यांच्याजवळ. महेश, साडेआठशे रुपये भाव चालू आहे, बघू शकता तुम्ही. आवाज येतोय का सांगा. बर, लाल बारदाण्यामध्ये कोणीतरी कमेंट केलं होतं लाल बारदाण्यामध्ये काय बाजारभाव असतोय, तर बाजारभाव चालू आहे नऊशे रुपये चालू आहे बघा.
साडे नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये.
बघू शकता तुम्ही, तो कांदा अ, खराब झालेला आहे. अ, आपल्याला भरपूर कांदे त्यामध्ये खराब आहेत, तरी पण आपल्याला नऊशे रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे. हे कांदे बघू शकता तुम्ही. अ, अशा कांद्यांना बाजारभाव आपल्याला तरी पण योग्य भेटलेला आहे असं समजून घ्यावं लागेल. चांगला बाजारभाव भेटलेला आहे. ॲक्च्युली कांदा सडत आहे, पाऊस पडल्यामुळं काळे पडत आहेत, नासत आहेत कांदा, तरी पण आपल्याला ठीक आहे.
छह सौ, सव्वा छे, साडे छे, पौने सात, सात सौ, सातशे, रोज सातशे, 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 रोज बघतोय.
बोला की. नमस्कार नमस्कार. आता मेसेज केलता का? हा हा
सातशे,
हा, आता मेसेज केलता का तुम्ही?
सातशे, सातशे, सव्वा सात, साडेसात, साडेसात, बोला ना बरे, साडेसात,
किशोर नमस्कार. किशोर, साडेसातशे रुपये भाव गेलेला आहे. मोठा सुपर कांदा आहे, बघूया कुठेपर्यंत जातोय.
एक हजार, एक हजार पच्चीस, पंच्याहत्तर, ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह, बारह, सव्वा बारह, सव्वा बारह, सव्वा बारह
एक हजार पंचवीस रुपये चालू आहे. ओके, जरा कांदा साईज मध्ये मोठा आहे. सव्वा अकराशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला, अकराशे पंचवीस रुपये.
तीनशे तीस, ओ एवढं सव्वा बारा,
गोल्टी कांदा आहे. पुढचा कांदा बघूया कसं. तीनशे रुपये गेलेला आहे गोल्टी कांदा. त्याच्या पुढं मोठे कांदे आहेत. ही जी वक्कल आहे, मोठा कांदा आहे. मागाशी सव्वा अकराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे तो कांदा. त्याच्या पुढचा पण तसाच मोठा कांदा आहे, बघूया कुठंपर्यंत जातोय. सार्थक रामराम.
सव्वा आठ, साडेआठ,
दीपक, सरासरी भाव हे अ, आज कमी आहे. बाजारभाव आपल्याला कमी दिसतोय. आज सोलापूर कांदा मार्केटमधला जो बाजारभाव आहे तो आपल्याला कमी दिसत आहे, कालच्यापेक्षा कमी आहे. सव्वा अकराशे रुपये हा कांदा गेलेला आहे. बघूया, मी तुम्हाला पाच ते दहा मिनिटामध्ये सांगेन सरासरी बाजारभाव.
बोला आठ सौ, नऊ सौ, सव्वा नऊ, साडे नऊ, हे रावण साडे नऊ, एक हजार,
कमेंट करा काय भाव चालू आहे, आवाज येतोय का?
एक हजार पन्नास, पंच्याहत्तर, राहुल एक हजार पंच्याहत्तर, ग्यारह सौ, ग्यारह सौ नाही.
ओके, अकराशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे आणि हा जो कांदा आहे बाजूचा सव्वा अकराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर आपल्याला आतापर्यंत हायेस्ट कांदा एवढाच बघण्यात आलेला आहे, अकराशे सव्वा अकराशे. त्याच्या पुढे जर बाजारभाव आज दिसलेले नाही आहेत आज, तरी पण आवक कमी आहे. एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे, तरी सुद्धा आपल्याला बाजारभाव हे हजार रुपये जेमतेम दिसत आहे. सरासरी बाजारभाव आणि तीन नंबर बाजारभाव काय जाणार आहे, काय जातोय, काय आहे ते तुम्हाला पुढच्या पाच दहा मिनिटामध्ये बघूया.
पंचवीस, एक हजार पच्चीस.
हाँ ये बोलो जी. पाच, छह, सात, आठ, सव्वा आठ, साडेआठ, साडेआठ सौ रुपये.
किती गेले? चौदाशे दहा.
आठ साठ रुपये, आठ सौ साठ रुपये, आठ सौ साठ, आठ सौ साठ, सत्तर,
श्रीधर काळे ना?
भगवान हे शुभम विष्णू काळे.
आठ सौ सत्तर बारवी.
श्रीधर काळे झाडं.
बोलो, तीन, चार, पाच,
विष्णू काळे, शुभम काळे यांच्या अ, लिलावामध्ये चौदाशे दहा रुपये आपल्याला कांदा दिसलेला आहे. आता एक हजार चारशे दहा रुपये म्हणजे चौदाशे दहा रुपये असा हायेस्ट कांदा बघण्यात आलेला आहे. पुढे आपल्याला पुढच्या लाईनमध्ये मोठे मोठे कांदे आहेत, बघूया कसा बाजारभाव जातोय.
छह सौ दस, बीस, बीस, तीस रुपये, चालीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये,
राजेंद्र नमस्कार.
ते तुमचं तेरा रुपये.
समोरचे दोन्ही वक्कल गोलटा गोलटे आहेत.
सात सौ दस,
सातशे रुपये भाव चालू आहे.
पंधरा, बीस रुपये, पच्चीस रुपये, तीस रुपये, सात सौ तीस रुपये. ठीक है.
सुरेश गोळे काय म्हणतायत? सर, आपला आवाज येत आहे, भाव वाढतील का?
बोलो, तीन, चार, पाच, पाच सौ, पाच सौ, पाच सौ रुपये, पाच सौ रुपये, पाच सौ रुपये आरवी.
गेले कमेंट केली आहे. शांताराम, तसं काय नाही आहे शांताराम, चौदाशे रुपये आता भाव गेलेला आहे. हा कांदा चांगला आहे, तर चांगल्या कांद्याला काही आपल्याला अ, परिणाम दिसत नाहीये. हा कांदा बघू शकता तुम्ही, चौदाशे रुपये प्रति क्विंटल, चौदाशे दहा रुपये असा कांदा गेलेला आहे. आता लिलाव झालेला आहे. अशाच प्रकारे पुढे कांदे आहेत, तिथला पण कांदा मी तुम्हाला दाखवतोय लाईव्हमध्ये बघा. खराब कांदे आहेत, मान्य आहे, पावसामुळं बाजारभाव हे आपल्याला कमी दिसत आहे, पण चांगल्या कांद्याला चांगला भाव आहे.
ग्रुप ग्रुपला ऍड करतो करतो ऍड.
नरम है सभी
बघूया इथं चांगले कांदे आहेत मागाशीप्रमाणे काय जातो बघूया. तो बघा, अलीकडचा अकराशे पन्नास रुपये गेलेला आहे.
हाँ बोलो, हजार, ग्यारह, बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, पौने तेरह, बारह सौ पंच्याहत्तर रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, एक लोक थोडे.
Quality dollar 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 dollar. Size माल आहे, साईज माल आहे. क्या माल आहे, क्या माल आहे.
काय भाव जातो मला कमेंट करा.
तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये एम के.
साईज आहे पण साईज आहे पण चांगला आहे मला.
बोला, हजार, ग्यारह, साडे ग्यारह, बारह, साडे
तेराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. त्याच्या पुढचा
तेरह सौ रुपये आरवी. हे विचार व्यवस्थित नाही रे. तेरा लागेल नाही.
तेरा
बोला आठ सौ रुपये, नऊ सौ रुपये, सव्वा नऊ, साडे नऊ,
अशोक यांचा कमेंट आहे. अशोक विचारत आहेत आज आवक किती आहे. अशोक, आज कालच्यापेक्षा आवक कमी आहे, एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. तर बघितलात तुम्ही तेराशे, बाराशे आणि चौदाशे रुपये असा बाजारभाव आपल्याला चांगल्या कांद्याला भाव दिसलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा.
एक हजार, एक हजार,
माले माले माले
एक हजार रुपये,
या माले
एक हजार रुपये, एक हजार रुपये,
अजित नमस्कार.
एक हजार, एक हजार, हा एक हजार दस, एक हजार दस, बीस रुपये, तीस रुपये, चालीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार
बरं, फक्त चाळीस जणांनी लाईक केलेलं आहे. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या.
एक हजार पचास रुपये, एक हजार पंच्याहत्तर रुपये, एक हजार पंच्याहत्तर रुपये, ग्यारह सौ रुपये, चौबीस जल्दी,
बघू शकता तुम्ही अकराशे रुपये असा भाव चालू आहे.
ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये. बागल मामा जरा ह्याची निवड करा. हा ग्यारह, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह साईज है.
योगेश नमस्कार.
ग्यारह सौ पच्चीस, ग्यारह सौ पच्चीस, ग्यारह सौ पच्चीस, ग्यारह सौ पच्चीस एड़ा, ग्यारह सौ पच्चीस रुपये. थोड़ा बोलो, ग्यारह सौ पच्चीस, ग्यारह सौ पच्चीस रुपये, ग्यारह सौ पच्चीस रुपये.
अशोक ठीक आहे, येऊ शकता.
बोलो आठ सौ, नौ सौ, एक हजार, एक हजार पंचवीस, पन्नास, एक हजार पन्नास रुपये. वो बोलू क्या? हाँ ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये एम एस पी. बोलो तीन, चार, पाच, सव्वा पाच, साडे
बघू शकता तुम्ही अकराशे रुपये असा भाव गेलेला आहे. तर सोलापूर कांदा मार्केटमधली जी बाजारभावाची स्थिती आहे ती कालच्यापेक्षा आपल्याला ढासळलेली दिसून येत आहे. काल सोलापूर मार्केटमध्ये बाराशे, तेराशे, चौदाशे रुपये पर्यंत दिसून आलेला आहेत. आज पण आपल्याला चौदाशे रुपयेपर्यंत बाजारभाव दिसून आलेला आहे. पण सगळे कांदे सगळे वक्कल ब गेलेले नाही आहेत. उगं मोजके दोन ते तीन चार वक्कल आपल्याला चौदाशे तेराशे रुपयेपर्यंत गेलेले दिसलेले आहेत. आणि मगाशी एक कमेंट आलं होतं की खराब कांद्यामुळं चांगल्या कांद्याला बाजारभाव मिळत नाही आहे आणि चांगल्या कांद्याचा बाजारभाव हे पडलेले आहे. तर तसं काही नाही आहे. आता आपण लाईव्हमध्ये बघितलेलं आहे, काळे असं आडनाव आहे त्यांच्या आडत व्यापाऱ्यामध्ये, त्यांच्या आता लिलावामध्ये आपण बाजारभाव बघितलेला आहे बाराशे आणि चौदाशे रुपयेपर्यंत असे कांदे गेलेले आहेत. बरं, पन्नास जणांनी लाईक केलेलं आहे. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या, व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. आपण दहा सव्वा दहा वाजता लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. आज एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे.
सव्वा बारा, सव्वा बारा, बारह सौ पच्चीस बारह सौ पच्चीस रुपए, बारह सौ पचास, बारह सौ पचास, बारह सौ पचास.
योगेश, सोलापूरला काल पाऊस झालेला आहे आणि तुळजापूर रोड, तामलवाडी म्हणा किंवा इकडं हैदराबाद रोड, नळदुर्ग, अणदूर, सोलापूर, अ, मोहोळ भरपूर ठिकाणी पाऊस झालेला आहे. पावसामुळं कांद्यांना हे घुसट फुटत आहे. बघू शकता तुम्ही, तेराशे रुपये असा कांदा बाजारभाव गेलेला आहे, एक हजार तीनशे रुपये. बघूया त्याच्या पुढचा लिलाव बघूया. बर संतोष, दाखवतो. शेवट कितीपर्यंत गेला? जालिंदर शिंदे यांचा कमेंट आहे, आज शेवट हायेस्ट कांदा कुठंपर्यंत गेलेला आहे? तर चौदाशे रुपयेपर्यंत आपण बघितलेला आहे. पण चौदाशे रुपये तो कांदा फक्त आपण तसं बाजारभाव धरायचा नाही आहे. कारण सांगतो मी तुम्हाला, जोपर्यंत दहा ते पंधरा वक्कल आपल्याला चौदाशे, तेराशे, चौदाशे दिसून येत नाही तोपर्यंत आपण समजायचं नाही की बाजारभाव हे आपल्याला वाढून दिसलेले आहेत. एखादं दोन वक्कल तर जातच असते तेराशे चौदाशे रुपयेपर्यंत, पण बरेच कांदे हे अकराशे, साडे अकराशे, बाराशे रुपयेपर्यंत जात आहेत आणि सरासरी कांदा नऊशे हजार रुपयेपर्यंत जात आहे. त्याच्या पुढचा कांदा मोठा आहे, सुपर कांदा आहे, बघूया कसा जातोय.
सव्वा चौदा सौ रुपये,
हॅलो, सासड पाकिट आहे, भारी माल, भारी माल.
रुपये, सव्वा चौदा, सव्वा चौदा.
क्या माल आहे?
बर, कमेंट करा, आवाज येतोय का बघा, कमेंट करा काय भाव चालू आहे.
हाँ, सव्वा चौदा, सव्वा चौदा, चौदा सौ पच्चीस, चौदा सौ पच्चीस, चौदा सौ पच्चीस रुपये, चौदा सौ पच्चीस रुपये. ए जिके कोणा?
ओ चिके, ओ चिके शेठ, ओ चिके.
बघू शकता दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत. अं, कांदा चांगला आहे. काय भाव चालू आहे मला कमेंट करा. आवाज येतोय का आपल्याला चेक करायचा आहे.
चौदा सौ पचास, चौदा सौ पचास रुपये, चौदा सौ पचास रुपये, चौदा सौ पचास रुपये, चौदा सौ पचास. ए बस करे बाबा, काय बंद करायला तू?
हळू हळू हळू.
ए राहू दे, फोड नको. चौदाशे पन्नास रुपये, चौदा सौ पचास रुपये. आपण जल्दी बोलो.
माल आहे, बोलो माल आहे.
चौदा सौ पचास, चौदा सौ पचास, चौदा सौ पचास.
माल भारी, माल भारी.
क्या नहीं, दस दस ठीक है. चौदा सौ पचास यशवंत.
ओ चिके शेठ,
चौदा सौ पचास रुपये.
ओ चिके,
आवाज येतोय का मला कमेंट करा. भाव काय चालू आहे.
ओ चिके शेठ.
त्याच्या पुढं पण मोठे कांदे आहेत. काय बाजारभाव जातो बघूया. आवाज येतोय का नाही मला कमेंट करा. काळे यांचा लिलाव आपण बघत आहोत.
ना बाबू आले.
चौदा सौ पचास, पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ रुपये टिकट. बोलो तीन सौ, चार सौ, पाँच सौ, साढ़े पाँच, छह सौ, साढ़े छह, साढ़े छह सौ.
एक हजार पाचशे रुपये, दीड हजार रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. बरेच कांदे, बरेच वकल आपल्याला आज दिसलेले आहेत. म्हणजे जे कांदे चांगले आहेत त्या कांद्याला चांगला बाजारभाव दिसून आलेला आहे. पंधराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. असाच कांदा पुढं आहे, पुढचा लिलाव बघूया. असा सेम कांदा आहे, तो काय भाव जातोय बघूया.
ए बोर्डे हाताखालचा. हा खाली आठ सौ रुपये,
ना यांची पत्ती निघत आहे, या कांद्याची पत्ती निघत आहे. बघूया हा कसा भाव जातोय. आठशे रुपये भाव चालू आहे.
साढ़े आठ, बड़ा छोटा मिक्स है, साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये,
भरत शेवटी हा कांदा पंधराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. पंधराशे.
नौ सौ रुपये, नऊ
हा कांदा नऊशे रुपये चालू आहे. पत्ती निघत आहे कांद्याची. नऊशे रुपये भाव चालू आहे.
नऊ, सव्वा नऊ, सव्वा नऊ, सव्वा नऊ, सव्वा नऊ,
सहासष्ट जणांनी व्हिडिओला लाईक केलेला आहे. चला आता पलीकडे जाऊया, खलिफा यांच्या लिलावाकडे जाऊया, बघूया तिकडचा बाजारभाव कसा जातोय. खलिफा यांचा लिलाव अजून झालेला नाहीये का? बरं दुसरीकडे जायचं का सांगा. इथले जरा गोलटा गोलटी आहे, बघूया काय जातोय.
सव्वा पाच. बोलो दो तीन चार पाच सौ, पाच सौ, पाच सौ रुपये एम एस.
तर गोलटा गोलटी पाचशे रुपये असा कांदा गेलेला आहे.
बोलो पाच छः सात, साढ़े
बघूया गोलटा कांदा कसा जातोय.
आठ सौ, सव्वा आठ, साढ़े आठ, नौ सौ, सव्वा नऊ,
सव्वा नऊशे रुपये असा गोलटा कांदा जातोय.
साढ़े नऊ, कलर है, साढ़े नऊ, साठ, नऊ साठ, नऊ साठ मुझे में नऊ सौ साठ रुपये. हे संतू खोडे.
गोलटा कांदा आहे नऊशे साठ रुपये बाजारभाव जातोय. आणि त्याच्या पुढचा जो कांदा आहे तो मोठा कांदा आहे, कसा जाणार आहे ते आपल्याला बघायचं आहे.
हा नऊ सौ साठ, नऊ सौ साठ रुपये अरवी.
सचिन यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? सचिन एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे.
एक हजार रुपये, एक हजार पंचवीस, पन्नास, एक हजार पन्नास, ग्यारह, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये.
हा का कमेंट केलं का?
संतू खोडे लवकर. हा ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये,
अकराशे रुपये भाव चालू आहे. बघू शकता तुम्ही इथं काय बाजारभाव फायनल जाणार आहे बघूया. काळे यांचा लिलाव बघत आहोत आपण.
ग्यारह सौ, ग्यारह सौ, ग्यारह सौ, हाँ दस, ग्यारह सौ दस, ग्यारह सौ दस, ग्यारह सौ दस, ग्यारह सौ दस रुपये.
जे चालू आहे ते सांगतो का नाही मग आम्ही. हा का आणला हो कांदा कोणाकडे?
क्यों मालक? अकराशे दहा रुपये एम एस बी.
आहे का? हा ना, आज भाव जरा उतरलेला वाटायला, म्हणजे इकडं सगळं बरं आहे, गेलं इथं पंधराशे चौदाशे पर्यंत गेलाय, पण असे कांद्यांना भाव कमी आहे. हा कांदा बघा, तो कांदा. हा हा, काय नाव तुमचं? गाव कुठलं? धाराशिव. चालतंय. तर आपले सबस्क्रायबर भेटले होते <laughs> पैलवान यांच्याकडून आपल्याला शोधत आले होते, तिकडून त्यांनी आले होते शोधत शोधत, धाराशिव इथून आले होते. म्हणजे आपला व्हिडिओ पण बऱ्याच लोकांपर्यंत पोचतोय, बऱ्याच लोकांपर्यंत आपला व्हिडिओ जातोय. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे म्हणल्यावर काम आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमधला जो बाजारभाव आहे तो आपण बघितलेला आहे. लक्ष देऊन व्हिडिओ ऐका. व्हिडिओ आता आपण थांबवणार आहे, जरा बाहेरच्या साईडला जाऊन सांगतो. आज सोलापूर मार्केटमध्ये एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे, बरोबर. काल एकशे ऐंशी का एकशे पंच्याऐंशी गाड्यांची आवक होती, बरोबर. तर कालचा बाजारभाव आपल्याला सेम असाच दिसला होता, आजचा पण बाजारभाव हा असाच आहे. तर बाजारभावामध्ये काय फरक नाही आहे, हा पण फरक पडलेला आहे तो आपल्याला याच्यामध्ये फरक दिसला आवकमध्ये. तर इथं काही कांदे बघू शकता तुम्ही, गोल्टी कांदे आहेत, पूर्ण नाश झालेले आहेत, खराब झालेले आहेत. काल बहुतेक सोलापूर जिल्ह्यामध्ये तर पाऊस झालेला आहे, पण हे कांदे कोण शेतकरी कोण कसं काय टाकलेत काय माहीत नाही आहे. तर पूर्ण कांदे हे असं नुकसान होण्यापेक्षा तुम्ही जे भाव आहे तसं विकलात तर बरं होईल असं मला वाटतंय. कारण शेवटी आपण घामाने पिकवलेला कांदा असतो, घामाने कष्ट करून आपण एवढं शेती करायची आणि आपल्याला अशा पद्धतीने जर नाश होत असेल तर कांदा तर काय फायदा. त्यापेक्षा माझं म्हणणं असं आहे की सर्व शेतकऱ्यांना की जे भाव भेटेल खराब होण्यापेक्षा तर विकलेलं बरं आहे. तर आज सोलापूर मार्केटमध्ये एक नंबर बाजारभाव अकराशे, साडे अकराशे, बाराशे, साडेबाराशे रुपयेपर्यंत एक नंबर भाव भेटलेला आहे. आणि उगा थोडे वक्कल म्हणजे शंभरपैकी पकडा एक चार पाच वक्कल चौदाशे, साडे चौदाशे आणि पंधराशे रुपयेपर्यंत आपण बघितलं होतं. ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी जरा व्हिडिओला जरा बॅक घेऊन मागे घेऊन बघू शकता. आणि एक कमेंट आलं होतं की बाकीच्या कांद्यामुळे चांगल्या कांद्याला पण बाजारभाव भेटत नाही आहे, तर तसं काही नाही आहे, चांगल्या कांद्याला चांगला भाव भेटत आहे.
किती अठ्ठ्याहत्तर जणांनी लाईक केलेला आहे. विनंती आहे, ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. ॲटलिस्ट शंभर लाईकपर्यंत घेऊन चला. बाजारभाव पडत आहेत किंवा बाजारभाव नाही आहेत म्हणून आपल्याला लाईक पण भेटत नाही आहेत, तसं काही करू नका. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करून घ्या ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे. आणि आजचा व्हिडिओ आपण आता थोड्या वेळानं थांबवणार आहोत. अशी आजची आवक होती. आजची जी कांद्याचे भाव होते ते अशा पद्धतीनं होते. एक्क्याऐंशी लाईक केलेले आहेत, म्हणजे दोघा तिघांनी आता लाईक केलेलं आहे. Thank you boss, धन्यवाद. प्रशांत कमेंट आहे की अमोल बिराजदारकडे चला. अं, प्रशांत, वेळ झाले की आपल्याला अर्धा तासाचा व्हिडिओ बस झाला एवढा. परत उद्या बघूया, उद्या नाही परवा बघूया. सर आज पंधराने भाव आहेत वाटतं. सुरेश घोळे आहे का तुम्ही? तर सुरेश घोळे यांचा कमेंट आहे आज पंधरा रुपये भाव आहे वाटतं. पंधरा रुपये भाव गेलेला आहे, पण मी सांगितलंय शंभरपैकी एक दोन तीन वक्कल पंधराशे चौदाशेने गेलेले आहेत शंभर वक्कलपैकी. त्याला आपण धरायचं नाही आहे. चौदाशे पंधराशे रुपये क्वचित एखादा दोन वक्कल जातोय, पण सरासरी बाजारभाव आपल्याला धरायचं आहे म्हणजे एक नंबर बाजारभाव अकराशे साडेबाराशे तेराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. म्हणजे कालच्यासारखा बाजारभाव आहे. काल एकशे ऐंशी पंच्याऐंशी गाड्यांची आवक होती, आज एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. आवक कमी असून सुद्धा बाजारभाव जसेच तसे आहेत. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये काल भरपूर ठिकाणी पाऊस झालेला आहे. तुमच्या इकडं पाऊस झालेला आहे का सांगा मला, कमेंट करा. माऊली मगर यांचा कमेंट आहे, आठ दिवसात बाजारभावामध्ये काय फरक पडेल का, काय असेल बाजारभाव, असं त्यांचा कमेंट आहे. तर माऊली, आणि तुम्हा सर्वांना सांगतो की बाजारभाव ऑलरेडी सांगता येत नाही. आता बघू शकता तुम्ही मागच्या चार दिवसाखाली बाजारभाव कसा होता. बरेच चांगले बाजारभाव गेले होते, तेराशे चौदाशे पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत गेलेले आपल्याला दिसून आले होते. पण आता चार दिवस झालं, दोन दिवस झालं, आभाळ येतोय, पाऊस येतोय, ढगाळ वातावरण आहे. त्याच्यामुळं आपण बाजारभाव काय असेल मी काय कोणीही सांगू शकत नाही. तर फेकफाकच्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. खराब होण्यापेक्षा जो बाजारभाव आहे विकून टाकलात तर बरं होईल असं मला वाटतं. तर या माझ्या गोष्टीबद्दल कोण सहमत आहे का, कमेंट करा. ब्याण्णव जणांनी लाईक केलेला आहे, अजून एक शंभर लाईकपर्यंत घेऊन चला आणि आपण व्हिडिओ थांबवणार आहोत आता. प्रशांत चार पाच सात आठ तुम्ही कमेंट केलेलं आहे. सॉरी बॉस, मगाशी आपण तिकडं सडलेले नासलेले कांदे कोणीतरी टाकून दिलं होतं, ते कांदे आपण बघत होतो, त्याच्यामुळे कमेंट मी मगाशी बघितलेलं नाही आहे.
ओके, धन्यवाद बॉस, मंडळ आभारी आहे. परत आता आपण भेटूया दहा सव्वा दहा वाजता. शंभर शंभर लाईक झालेले नाही आहेत अजून, एक दोन लाईक कमी आहेत. तर मगाशी मी दाखवलं होतं, अशा पद्धतीनं कांदे खराब होत आहेत पावसामुळं. असे कांदे खराब होण्यापेक्षा विकून टाका, असं माझं पर्सनल एक विनंती आहे सर्वांना. एकशे एक लाईक झालेलं आहे. धन्यवाद बॉस, शंभर लाईक केल्याबद्दल. भेटू आता आपण उद्या किंवा परवा लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.